नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर थंबनेल वाचल्यावरती तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ आपण कशाबद्दल बनवला आहे. तर मित्रांनो, जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, काल भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान रहाटणी येथे पार पडलं. या मैदानात भरपूर अशी टॉपची बैलं आली होती, पण त्यामध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं ते म्हणजे बकासूर आणि सर्जाच्या गाडीनं. तर काल बकासूर आणि सर्जा जबरदस्त असा पळ या दोघांचा बघायला मिळाला. पण झालं असं की गट पास केल्यानंतर सेमीला सेमी सातमध्ये जबरदस्त अशी लढत होती. त्यामध्ये रायफल रा एम एम नानांचा राजा, त्यानंतर क त्यानंतर कळंबीचा शंभू होता आणि बलमा देखील होता. तर जबरदस्त अशी लढत पाहायला मिळाली मित्रांनो. तर या लढतीमध्ये बकासूरनं सुट्टा निकाल घेतला होता आणि त्यानंतर यात्रा कमिटीने निकाल म्हणजे निकाली पंचांनी निकाल देखील बकासूरला दिला होता. पण त्यानंतर काही बैलगाड्या मालकांचा ऑब्जेक्शन आणि त्यावरून निकाल ड्रोनमधून पाहण्यात आला आणि बकासूरची गाडी फॉल देण्यात आली, लॉबी टच देण्यात आली. त्यामुळे त्यांचा निकाल कॅन्सल केला आणि वाटेगावच्या गाडीला निकाल देण्यात आला. त्यानंतर हे सर्व पब्लिकनं पाहिलं आणि पब्लिक जी आहे ती त्या ठिकाणी गोळा झाली मैदानावरती आणि त्यांनी यात्रा कमिटीला विनंती केली की निकाल पुन्हा एकदा बघा आणि पुन्हा एकदा यावरती तुम्ही विचार करा. तर त्यानंतर ज्यावेळी त्यांनी बघितला निकाल पुन्हा एकदा, तर त्यानंतर पुन्हा यात्रा कमिटीने असा निर्णय घेतला की बकासूरच्या गाडीला निकाल द्यायचा आणि एक फायनलला सात गाड्या होत्या तिथं एक तास वाढवायचा आणि आठ गाड्या फायनलला सोडायच्या. तर असा निकाल यात्रा कमिटीने दिला. तर पब्लिकनं भांडून तो निकाल घेतला मित्रांनो. जो प सगळी पब्लिक बकासूरसाठी तिथे जमा झाली होती, सर्जासाठी तिथे जमा झाली होती. तर बकासूर आणि सर्जावरती भरपूर लोकांचं प्रेम यामुळं आपल्याला दिसून आलं. तर भरपूर असं लोकांनी तिथं जाऊन राडा केला, म्हणजे तिथं जाऊन लोकांनी यात्रा कमिटीला दाखवून दिलं की बाबा बकासूरची गाडी फॉल नाही, निकाल रेषा पार केल्यावरती बकासूर लॉबीटच झालेला आहे. तर त्यानंतर यात्रा कमिटीने निकाल दिला बकासूरला आणि बकासूर पळण्यासाठी देखील खाली गेला. आणि तिथं झालं असं की बैलगाडा मालक जे होते फायनलचे, तर त्यांनी हा निर्णय घेतला की जर ही गाडी बकासूर आणि सर्जाची पळणार असेल तर आम्ही आमची गाडी सोडणार नाही. त्यानंतर मग यात्रा कमिटीने रणजित निंबाळकर सरांना बोलवून घेतलं आणि त्यांना झालेली ही सर्व गोष्ट सांगितली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही गाडी पळवू नका आणि आम्ही तुम्हाला उत्तेजनार्थ असं बक्षीस देऊ. तर त्यानंतर रणजित निंबाळकर सरांनी देखील हे मान्य केलं, कारण की एवढं आपली गाडी फायनलला बसली असूनसुद्धा आपण गाडी न पळवणे हा देखील त्यांचा निर्णय, म्हणजे हे त्यांनी जे यात्रा कमिटीचं ऐकलं किंवा बैलगाडा संघटनेचं ऐकलं, त्यामुळे रणजित निंबाळकर सरांचं मन किती मोठं हे आपल्याला समजू शकतं मित्रांनो. फक्त गाडा मालक असून चालत नाही, फक्त नंबरच घ्यायचा म्हणून गाडी पळवून चालत नाही, तर बाकीच्यांचा विचार करून तर यात्रा कमिटीचं म्हणणं ऐकून त्यांनी हा निर्णय घेतला की गाडी राहू दे पळवायची, यांच्या गाड्या पळवू देत. तर काल जो निकाल होता तो जर तुम्ही ड्रोनच्या माध्यमातून बघितला तर तुम्हाला देखील समजेल की बकासूरची गाडी ज्यावेळेस निकाल रेषा पार करते त्यानंतर ती लॉबीट झालेली आहे. तर असा हा निकाल होता आणि त्यानंतर बकासूरची गाडी पळवण्यात नाही आली. तर ज्यावेळी आम्ही तिथं गेलो बकासूरला निकाल दिल्यावरती की फायनलसाठी पात्र झालं आहे म्हणून, तर त्यावेळी वैभव साळुंके शेट आहेत, तर त्यांनी सांगितलं की बकासूरला निकाल, आम्ही विचारलं की त्यांना की बकासूरला निकाल यात्रा कमिटीने दिला, तर ते म्हणाले की यात्रा कमिटीने नाही तर पब्लिकमुळं आपल्याला निकाल मिळाला आहे, कारण की पब्लिकचं भरपूर असं प्रेम आपल्याला भेटतं आहे आणि त्या पब्लिकनं तिथं जाऊन त्यांना दाखवून दिलं यात्रा कमिटीला आणि पंचांना की बाबा असं असं झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला निकाल मिळाला आहे. तर असंही बकासूरचं बकासूरचं क्रेज जी आहे ती अजून वाढतच चाललेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, असा सर्व प्रकार काल रहाटणीच्या मैदानात घडला आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमचं काय मत आहे ते नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.